पासष्ट वर्षीय दिव्यांग महिलेचा नार नदीच्या पुरात मृत्यू. सुरगाणा तालुक्यातील अलंगुणजवळ हातरुंडीपैकी तळपाडा येथील रहिवासी सुमतीबाई चिमण दळवी वय पासष्ट वर्षीय या दिव्यांग महिलेचा नार नदीच्या पुरात वाहून जाऊन मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. मिळालेल्या माहितीनुसार एकवीस ऑगस्ट रोजी संध्याकाळी सुमारास त्या दात्रीचा पाडा येथे मुलीकडे जाण्यासाठी निघाल्या होत्या. मात्र तळपाडा येथे नार नदीवर पूल नसल्यामुळे नदीच्या पात्रातून उतरत असताना पाय घसरून त्या पाण्यात पडल्या. सतत कोसळणाऱ्या पावसामुळे नार व पार नद्यांना पूर आल्याने त्या प्रवाहात वाहून गेल्या. संध्याकाळपर्यंत त्या घरी न परतल्याने मुलगा चंद्रकांत व ग्रामस्थांनी शोध घेतला, परंतु मुलीकडेही त्या न गेल्याचे लक्षात आले. अखेर आज दिनांक बावीस ऑगस्ट रोजी सकाळी तळपाडा येथून जवळपास दोन किलोमीटर अंतरावर कोल्हापुरी सिमेंट बंधाऱ्याजवळील लोखंडी प्लेटला त्यांचा मृतदेह अडकलेला आढळून आला. याबाबतची माहिती तात्काळ तहसील कार्यालय व पोलिसांना देण्यात आली. तहसीलदार रामजी राठोड यांनी घटनेची दखल घेत जिल्हा आपत्ती व्यवस्थापन वन विभागाला कळविले. मृतदेह शवविच्छेदनासाठी ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आला असून रात्री उशिरा नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. या दुर्घटनेत दोन मुले, एक मुलगी व पती असा परिवार मागे राहिला आहे. पुढील तपास पोलीस करीत आहेत. उलगुलान टुडे न्यूजसाठी हिरामण चौधरी, सुरगाणा.